नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणातील प्रयोग व प्रयोगाच्या प्रकारातील पार्ट 3 आता आपण बघणार आहोत. यामध्ये प्रयोगाचे जे 3 प्रकार आपण अभ्यासले त्यातला तिसरा प्रकार भावे प्रयोग या संदर्भात आपण माहिती घेऊया. भावे प्रयोग म्हणजे जेव्हा कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही तेव्हा त्या प्रयोगास भावे प्रयोग असे म्हणतात. अतिशय सोपी अशी व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही त्याला आपण भावे प्रयोग असं म्हणतो. भावे प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार पडतात, सकर्मक, अकर्मक आणि अकर्तृक. तर पहिला जो आहे सकर्मक भावे प्रयोग, याच्यामध्ये ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असते त्याला सकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. रामाने रावणास मारले, पहिलं उदाहरण बघा, रामाने रावणास मारले, रामने बैलाला पकडले, रीताने मुलांना मारले. तर या प्रत्येकामध्ये क्रियापद जे आहे तर ते हे क्रियापद बदललेलं नाही. आता समजा आपण याच वाक्यांमध्ये जर लिंग बदलून बघितलं तर या ठिकाणी रामने बैलाला पकडले या ठिकाणी जर आपण वेगळं या ठिकाणी लिंग घेतलं तर इथे सविताने बैलाला पकडले, क्रियापद हे पकडले हे सेम राहिलं. रीताने मुलांना मारले, इथे सुनीलने मुलांना मारले असं जर आपण केलं तर मारले हे क्रियापद हे सारखं राहिलं आहे. या पद्धतीने सकर्मक भावे प्रयोग म्हणजे कर्मासहित त्या ठिकाणी जे वाक्य किंवा विधान त्या ठिकाणी लिहिलेलं असतं किंवा मांडलं जातं त्याला आपण सकर्मक क्रियापद असं भावे प्रयोग असं म्हणतो, ज्यामध्ये लिंग किंवा वचन बदललं तरी त्यामध्ये क्रियापद मात्र बदलत नाही. अकर्मक भावे प्रयोगाची व्याख्या काय सांगता येईल तर ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले नसल्यास त्यास अकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. मुलांनी खेळावे, शेतावर जाण्यास त्याला उजाडले, दिवस पोहोचेपर्यंत अंधारला, असं या पद्धतीने तिथे क्रियापद हे येत असतं. मुलांनी खेळावे, अकर्मक, कर्म या ठिकाणी दिलेलं नाही. अकर्तृक भावे प्रयोग काय सांगता येईल? भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्ता आलेला नसेल तेव्हा त्यास अकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. आता उजाडले, शांत बसावे, आज सारखे उकडते, आज गारठा जाणवतो, या पद्धतीने त्या ठिकाणी वाक्य हे येऊ शकतात. तर असे हे भावे प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. आपण आतापर्यंत तीन पार्ट यामध्ये बघितलेले आहेत प्रयोग आणि प्रयोगाच्या प्रकारांमध्ये, ज्यामध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर ह्या तिन्ही प्रयोगाच्या मध्ये वाक्याचे रूपांतर कसं करायचं आहे याच्या संदर्भातील काही प्रश्न हे पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.